Hello everyone, Dreams View ऑटोमॉलमध्ये तुमचं सगळ्यांचं आज स्वागत आहे. तर आज मी ड्रीम्स ऑटोमॉलमध्ये एक रील्स कव्हर करणार कव्हर करणार आहे. <clears throat> त्याच्यामध्ये दोन एर्टिगा आहे माझ्याकडे, एक दोन हजार पंधराची आणि एक दोन हजार सोळाची. दोन वेगवेगळ्या गाड्या आहेत, दोघी व्हाईट कलरमध्ये, पांढऱ्या कलरमध्ये आहे, वेल मेंटेन आहे. <clears throat> तर या तुम्हाला हे गाड्यांचं डिटेल दाखवू. तर हे जे एक्झिट माझ्या समोर जे गाडी आहे ते दोन हजार पंधराची Maruti Suzuki Ertiga V D I मॉडेलमध्ये आहे. <clears throat> First owner गाडी आहे, पांढऱ्या कलरची गाडी आहे, इन्शुरन्स पण चालू आहे. मार्केटमध्ये <clears throat> एर्टिगाचा लय डिमांड आलेला आहे. कारण हे आहे की हे जे एर्टिगा आहे <clears throat> तिला आपण घरी पण वापरू शकता आणि भाड्यावर पण वापरू शकता. तर एर्टिगाचा असं आहे का एर्टिगा जे आहे तर अठरा ते वीसपर्यंत एव्हरेज पण देऊ शकते, ते आपल्या चालवण्यावर डिपेंड आहे. तर आपल्याकडे दोन एर्टिगा आहे, तुम्हाला पहिले सांगितलेले मी. तर त्याच्यामध्ये एक एर्टिगा हे आहे दोन हजार पंधराची, वेल मेंटेन आहे, दोन हजार पंधराची M H zero five C H बयालीस छप्पन नंबरची गाडी आहे, दोन हजार बाराची. हिचा ऑफर आपण सात लाख पंचावन्न हजार ऑफर ठेवलेला आहे. त्याच्या ऑफरमध्ये थोडाफार कमी जास्त होईल. याच्यावर तुम्हाला लोन करायचं असेल तर लोन पण पाच एक लाखपर्यंत तिच्यावर आपण लोन तुम्हाला करून देऊ. तर हिच्या पुढे आपण पाहू दोन हजार सोळाची एर्टिगा व्ही डी I, दोन हजार सोळाची गाडी, M H forty three double nine double six हा गाडीचा नंबर आहे. हे पण एर्टिगा व्ही डी I आहे, दोन हजार सोळाची गाडी आहे, फर्स्ट ओनर पण गाडी आहे, पांढऱ्या कलरमध्ये जबरदस्त गाडी आहे, जबरदस्त भारमसूत गाडी एकदम. गाडीचा ऑफर आपण आठ लाख पाच हजार ठेवलेला आहे. तिच्या बैठकीमध्ये थोडाफार कमी होईल. समोर समोर या ड्रीम्स ऑटोमॉलमध्ये, हे माझं ऑफिस आहे ड्रीम्स ऑटोमॉल, याला व्हिजिट करा तुम्ही आणि थोडेफार पैसे कमी जास्त होईल. त्याच्यावर लोन करायचं असेल तर तुम्हाला मी याच्यावर सहा लाख रुपये पण लोन करून देणार. हा ड सगळं तुमचं डॉक्युमेंटवर डिपेंड आहे. कोणी सॅलरीड आहे तर सॅलरीड स्लिप लागेल, शेतकरी आहे तर शेतकऱ्याचा सातबारा असेल, <clears throat> कोणी तर व्यवसाय करत असेल तर तिच्या पण I T R लागेल. तर हे दोघे गाड्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहे. एम एच फोर्टी थ्री दोन हजार सोळाची गाडी होती आणि एम एच झिरो फाईव्ह हे जे आहे तर दोन हजार पंधराची गाडी. ह्याचा ऑफर जे आहे तर सात लाख पचपन हजार रुपये आहे आणि ह्याचा ऑफर <clears throat> आठ लाख पाच हजार रुपये असा ऑफर आहे. तर तुम्हाला पत्ता एकदा पण सांगू देतो मी, <clears throat> Dreams Automall, V I P road, Bhadkal gate, Aurangabad हा माझा <clears throat> address आहे. कॉल करा किंवा व्हॉट्सअपला हाय करा, जे गाडी तुम्हाला पाहिजे असेल <clears throat> ते पण तुम्हाला भेटून जाईल.